महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे ठाण्याचे ठाणेदार म्हणून ओळखले जातात. 2009 पासून सलग 3 वेळा ते शिवसेनेचे आमदार म्हणून ठाण्यातील कोपरी-पाचपाखाडी मतदारसंघातून निवडून आले आहेत. यावेळी राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा मतदारसंघ म्हणून याकडे पाहिलं जात आहे. सलग चौथ्यांदा विधानसभेत जाण्यासाठी शिंदे सज्ज आहेत. मात्र यावेळी आपल्या राजकीय दैवतांच्या वारसांविरोधातच लढण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे. दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे व दिवंगत ठाणे जिल्हा प्रमुख आनंद दिघे हे शिंदेंचे राजकीय गुरु. 2.5 वर्षांपूर्वी बाळासाहेबांचे पुत्र उद्धव ठाकरे यांच्या विरोधात बंड करून शिंदेंनी मुख्यमंत्री पद मिळवलं. आता याच उद्धव ठाकरेंनी आनंद दिघे यांचे पुतणे केदार दिघे यांना शिंदेंविरोधात मैदानात उतरवलं आहे. ज्या बाळासाहेबांचे व आनंद दिघेंचे नाव सतत देऊन शिंदे राजकारण करतात, त्यांच्याच वारसांविरोधात लढण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे. ठाणे हा शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जातो. शिवसेनेचे धर्मवीर नेते आनंद दिघे यांचं ठाण्यातील राजकारणावर वर्चस्व होतं. त्यानंतर दिघे यांचे शिष्य एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेच्या माध्यमातून ठाण्यात आपलं राजकीय वर्चस्व निर्माण केलंय. 2009 मध्ये शिंदे इथून पहिल्यांदा निवडून आले. त्यानंतर 2014 आणि 2019 अशी सलग 3 टर्म त्यांनी आपलं वर्चस्व कायम ठेवलं आहे. महायुतीकडून एकनाथ शिंदे तर महाविकास आघाडीकडून केदार दिघे असा सामना आता रंगणार आहे. मात्र काँग्रेसकडून मनोज शिंदे यांनी बंडखोरी केल्यानं मतविभाजनाचा फटका महाविकास आघाडीला बसण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघात उमेदवार दिलेला नाही. 2.5 वर्षांपूर्वी एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत बंड केलं. त्या बंडानंतर शिवसेना नाव आणि धनुष्यबाण चिन्ह शिंदेंना मिळालं होतं. त्यामुळे उद्धव ठाकरेंना नवीन नाव आणि मशाल हे चिन्ह घेऊन रणांगणात उतरावं लागलं आहे. शिंदेंच्या बंडानंतर विधानसभेची ही पहिलीच निवडणूक असल्यानं इथली लढाई लक्षवेधी ठरली आहे. त्यामुळं एकनाथ शिंदेंच्या होम ग्राउंडवर उद्धव ठाकरेंनी थेट आनंद दिघेंचे पुतणे केदार दिघे यांनाच उतरवण्याचा राजकीय डाव खेळला आहे. खरी शिवसेना कोणाची हा निर्णय अजूनही लागलेला नाही. मात्र शिवसेना विरुद्ध शिवसेना लढाईत ठाणेकर आनंद दिघेंच्या शिष्याला की पुतण्याला कोणाला कौल देतात याकडे लक्ष लागलं आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत ठाणे मतदारसंघात शिंदे सेना विरुद्ध उद्धव सेना अशी लढत झाली होती. शिंदे सेनेकडून नरेश म्हस्के तर उद्धव सेनेकडून राजन विचारे रिंगणात होते. यात म्हस्के विजयी झाले. मुख्यमंत्र्यांच्या कोपरी-पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघात शिंदे सेनेचे नरेश म्हस्के यांना 1,11,135 मतं मिळाली, तर उद्धव सेनेचे विचारे यांना फक्त 66,260 मतं मिळाली होती. 2019च्या विधानसभेतही एकनाथ शिंदे हे 88,000 मताधिक्यांनी विजयी झाले होते. तेव्हा शिंदे यांना 1,13,153 तर काँग्रेसचे संजय घाडीगावकर यांना 24,175 मतं पडली होती. मनसेचे महेश कदम 21,477 मतं घेऊन तिसऱ्या क्रमांकावर गेले होते. यंदाही एकनाथ शिंदे यांना विजयासाठी फार कष्ट करावे लागणार नाहीत, कारण मुख्यमंत्री पदाच्या 2.5 वर्षांच्या काळात त्यांनी ठाण्यात कोट्यवधींची अनेक कामं केली आहेत. तसंच महाराष्ट्राच्या आतापर्यंतच्या इतिहासात मुख्यमंत्री पदावरील नेता कधीच पराभूत झालेला नाही. हा इतिहास शिंदे यंदाही कायम ठेवतील यात शंकाच नाहीये. पण चौथ्या विजयानंतर शिंदे यांना पुन्हा मुख्यमंत्रीपद मिळेल का याविषयीच सध्या ठाणे जिल्ह्यात उत्सुकता आहे.